नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज जो पदार्थ आपण करणार आहोत तो पदार्थ आहे सूप. सूप म्हणजे <laughs> पाखडायचं सूप नाही, काय प्यायचं सूप, प्यायचं सूप. हा हा. आणि ते सूप डाएटचं आहे. डाएटसाठी खूप चांगलं असतं ते, डाएट कॉन्शियस लोकांसाठी आहे ते डाएट सूप. कुठलं? मशरूम ब्रोकोली सूप. म्हणतानाच तोंड वाकडं होत आहे. डाएटसाठी खूप महत्वाचं आहे. चला तर मग बघूयात आपण मशरूम ब्रोकोली diet soup.
Broccoli बारीक कापून त्याचे तुकडे करून त्याच्यामध्ये मीठ टाकून हलवून घेऊन ते झाकून ठेवून टाकायचे 10 मिनिटांसाठी.
तर मंडळी, सूप बनवण्याचं साहित्य पाहूयात. आणि मशरूम ब्रोकोली आहे म्हटल्यानंतर ते तर लागणारच. हे पहा, ब्रोकोली, मशरूम, क्रीम, मीठ, कांदा, तूप, तेल, ऑरिगॅनो, तमालपत्र, चिली फ्लेक्स, जिरं, कांदा, लसूण. चला तर मंडळी, आता कृती पाहूयात.
आपण इकडे कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यात हलकंसं तेल टाकणार आहोत, कांदा टाकणार आहोत. हे पहा, छानपैकी हा कांदा असा टाकलेला आहे. आता यात आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. हे पहा, हे सुद्धा जरा हलवून घेऊयात मंडळी. आणि आता आपण लसूण टाकूयात. हे पहा, तो सुद्धा असा छानपैकी परतून घेऊयात.
मंडळी, आता आपला मेन पदार्थ ब्रोकोली, तो आपण यात घालूयात आणि तो परतून घेऊयात. Wow, fantastic. आता मंडळी, याच्यामध्ये आपण पाणी घालून 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर मंडळी, आता मशरूम तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे घ्या,
हे आपण सगळं तूप असं छानपैकी ह्यात घालून घेतलेलं आहे. हे पहा, हे मशरूम हे आता आपण सर्व टॉस करून घेत आहोत. हे पहा
मंडळी, आता हे मशरूम जे आहेत ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मंडळी, आता ही ब्रोकोली जी आहे ती मिक्सरमधून आपण काढणार आहोत आणि याचं जे पाणी आहे ते आपण सूपसाठी वापरणार आहोत. चला तर मग, बॉईल केलेलं पाणी आपण त्यात वापरलेलं आहे आणि ते मिश्रण आपण तयार केलेलं आहे. मशरूम तळलेल्या तुपामध्येच आपण हे जिरे टाकतो आहोत. हे पहा, हे पहा. आणि आता याच्यामध्ये आपण ही आपली प्युरी टाकणार आहोत. यब्बा. आणि आता ती मस्तपैकी ढवळून घेत आहोत. आता याच्यामध्ये तमालपत्र टाकत आहोत. हे पहा. आणि आता टेस्टसाठी याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकत आहोत. हे पहा. आणि आता याच्यानंतर ऑरिगानो, उली बाबा ऑरिगानो, ढवळिंगो ढवळिंगो ढवळिंगो. आता आपण याची कन्सिस्टन्सी चेक करूयात. जर आपल्याला पाण्याची गरज वाटली तर आपण पाणी टाकू शकतो. आपल्याला पाण्याची गरज नाही आहे मंडळी, त्यामुळे फक्त ढवळून घेऊयात की उकळी येऊन देऊ. आणि मंडळी, चवीपुरतं थोडंसं मीठ घालूयात ह्यात. हे पहा, पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. मीठ छानपैकी एकजीव व्हायला हवं. आणि आता आपण त्याच्यामध्ये मशरूम टाकणार आहोत. हे पहा, छानपैकी तेही आपण ढवळून घेऊयात. आता उकळी येऊ लागलेली आहे, त्याच्यामध्ये आपण क्रीम टाकूयात. तर मंडळी, अशा रीतीने अतिशय healthy डाएट कॉन्शियस असं आपलं मशरूम ब्रोकोली सूप तयार आहे. मंडळी, टेस्ट करूयात.
वा, अतिशय संयमित अशी चव आहे मित्रांनो आणि हे खाण्यास सुद्धा अतिशय पौष्टिक आहे. तर मंडळी, अशा विविध रेसिपी पाहण्यासाठी योगूज किचनला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि खात रहा, सुखात रहा. मशरूम ब्रोकली सूप.